Limelight hotel and resto bar, kudal मधील सर्वोत्तम रेस्टो आणि बार. एकदा अवश्य भेट द्या. सरकारी हॉस्पिटलसमोर, Kudal. WhatsApp number nine seven seven three two three double two double nine. Family restaurant and bar, banquet hall, lodging, executive room, deluxe room, suite room, dormitory.
जिल्हा महिला उत्कर्ष समिती kudalच्या उपाध्यक्षा आणि जिल्हा माध्यमिक अध्यापक संघाच्या आजीव सदस्या माजी शिक्षिका सुस्मिता सत्यवान राणे यांनी आपल्या राहत्या घरी महिलांसाठी आगळावेगळा उपक्रम राबविला. समाजात एकट्या व विधवा महिलांसाठी त्यांनी हळदी कुंकू समारंभ आयोजित केला होता. या कार्यक्रमात ओरोस परिसरातील महिलांनी आवर्जून उपस्थिती लावली. हिंदू धर्मात विधवा महिला हळदी कुंकू कार्यक्रमात सहभागी होत नाहीत. मात्र सुस्मिता राणे यांनी अशा महिलांना समाजात एकटेपणा वाटू नये म्हणून हा स्तुत्य उपक्रम राबविला. हा हळदी कुंकू कार्यक्रम महिला आर्थिक महामंडळ जिल्हा परिषद अधिकारी श्री काळे सर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.